तर नमस्कार मित्रांनो, माझे नाव प्रदीप दळवी, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनल प्रदीप दळवीमध्ये. तर सर्वजण कसे काय आहेत? आशा करतो की सर्वजण बरे असतील. सर्वांना जय येशू, हालेलुया. तर आज आहे काय सतरा तारीख अकरा दोन हजार चोवीस. तर आज आहे काय अ, भोनरपाडा या ठिकाणी काय भक्तीसुद्धा आहे आणि काय भक्तीमध्ये काय कापणीचा सणसुद्धा आहे. तर त्या व्हिडिओमध्ये बनून राहा. जे काही जे काही कापणीचा सण असेल तो काय मी थोडं काय रेकॉर्डिंग करण्याचा प्रयत्न करीन. आणि जसं आपण प- पूर्वी व्हिडिओ पाहिले तसं नसणार, काय भक्तीमध्ये काय कापणीचा सण असणार. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा. आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला काय काय लाईक करा, शेअर करा. आणि जर नवीन असाल माझ्या यूट्यूब चॅनल प्रदीप दळवीमध्ये तर सबस्क्राईब करा माझा यूट्यूब चॅनल प्रदीप दळवी आणि बाजूला जी घंटा आहे ती पण वाजवा. अशाने जेव्हा मी प्रथम व्हिडिओ यूट्यूबवर अपलोड करेन तो तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर नमस्कार मित्रांनो, आम्ही चालतोच निघाला आहे, तुम्ही बघू शकता.
एकदम.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आम्ही पोहोचलेले आहेत आणि सर्व भावताई बसलेले आहे आणि कार्यक्रमाला सुरुवातसुद्धा झालेली आहे. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा.
एक मिनिट बोलायचं.
दुनिया गोल बनवली देवाने, दुनिया गोल बनवली, दुनिया गोल बनवली देवाने, दुनिया गोल बनवली, गोल बनवली देवाने, दुनिया गोल बनवली. दुनिया गोल बनवली देवाने, दुनिया गोल बनवली.
हो, चालेल.
जिवंत देवासाठी आनंदाने.
आराधना प्रभू आराधना.
सर्वांनी आनंदाने जिवंत देवाला खुश करूया आपण. देवाचा देवाच्या शब्दाने विश्वासाने सर्व प्राणी मात्रांना हो जीवन दिले. देवाच्या शब्दाने विश्वासाने सर्व मानव जातीला जीवन दिले. देवाच्या शब्दाने विश्वासाने सर्व प्राणी मात्रांना हो जीवन दिले. देवाच्या शब्दाने विश्वासाने सर्व प्राणी मात्राला हो जीवन दिले. स्वर्गातून जसे वर्षावितो, अन्य पाणी तो सर्वा देतो. स्वर्गातून जसे वर्षावितो, अन्य पाणी तो सर्वा देतो. हालेलुया, हालेलुया, देवाचा सन्मान करू चला. हालेलुया, हालेलुया बोला, देवाचा महिमा वर्णू चला. हालेलुया, हालेलुया बोला, देवाचा महिमा वर्णू चला. हालेलुया, हालेलुया बोला, देवाचा महिमा वर्णू चला. सर्वांनी आनंदाने देवासाठी, जिवंत देवासाठी नाचूया. हालेलुया. आनंद करूया आपण सर्वांनी जिवंत देवासाठी.
त्याला माहित नाही होते पूर्वी काय देव काय आहे. तो देवाचे या लोकांना विरोध करण्यासाठी येईल, तो स्वतः मुखाने कबूल करेल. आणि देवाचं वचन सांगताय, जो कोणी स्वतः मुखाने कबूल करेल त्याच्यावर काय हेल, काय हेल. आवाज आम्हाला मोठा जीवन नाही दिला, जीवन आहे. जय शिव. दया आहे सांगत आहे देव, जो कोणी स्वतः पाप आहे ते कबूल करत त्याच्यावर दया आहे म्हणून देवाचं वचन सांगत आहे. आज भाऊ स्वतःची साक्षी सांगत, ते बिकट परिस्थिती त्यांच्या कुटुंबामध्ये आली, भरपूर हिंडून फिरून थकले. आज त्यांच्या जीवनात आशा सुद्धा नाही होती, परंतु आज भावांना ताईंना देवाने आशा दिली आहे. आणि त्यांना ते हॉटेलामध्ये काम करत होता. आम्ही भरपूर वेळा सांगायचे, काय भाऊ तुला कला कौशल्य आहे, तू स्वतःचा बिझनेस कर, स्वतःचा धंदा कर. परंतु प्रिय भावाने एक समय असते आणि देवाने ती समय दिली आणि स्वतः ते स्वतःच्या पायावर उभे राहिले, स्वतःचा त्यांनी दुकान टाकलं चायनीजचा आणि स्वतः आता ते देवाला जसा दिवस देत आहे तसा ते देत आहेत आणि कुटुंब सुखरूपणे आहे आणि आशीर्वादित आहे. जय शिव, जय शिव. आणि त्यांना मूल बाळ नाही होतं, लग्न करून पाच सहा वर्ष येऊन गेलेलं मूल बाळ नाही होतं. आणि कदाचित घरची माणसं पण त्यांना काही बोलले असतील, काय केलं पोरा नाही असा नाही, मी नाही केलं आहे, पण तिला माहित काय होईल काय माहित नाही, माहित ना ताई, ते पण सांगत आहे. परंतु प्रिय भावा बहिणींनो, देवाच्या वचनात सांगत आहे, ज्या ज्यांना मूल बाल नाही अशा बायाईन देवाच्या चरणाशी रडल्या, सांगून रडल्या काय, देवा माझी लोकां चेष्टा करत हा, मला वांझडी सांगत हा, वांझोटी सांगत हा, हसत हा, थुकत हा नांगून देवाच्या चरणाशी रडल्या आणि तिचे पोटचे फळ देवाने त्यांना दिलं. Hallelujah, hallelujah. आणि या भावांना देवाने आशीर्वादित करेल आहे, म्हणून हे भाऊ देवाला गौरव देत आहेत. त्यांचे दोघं पोर आहात आणि कुटुंब सुखरूपणे आहे. देवाचे आभार मानत आहेत. आपण सुद्धा टाळ्या वाजवून देवाचे आभार मानूया.